दुर्दैवाने त्याच्यात फार मोठा भ्रष्टाचार झाला आणि 2 वर्ष त्यांनीच ती योजना बंद केली. तर त्याच्यात भ्रष्टाचार मग मी काय केलं, मी त्यांची भेट मागितलेली, भेट मिळेल म्हणजे मी त्याच्याकरता काय केलं, तिथे भ्रष्टाचार काय होता आणि तो भ्रष्टाचार कसा कमी करता येईल, नवीन ती भावांतर योजना लागू कर, ती मागणी करा आपण. आता हीच भावांतर योजना तर तुमच्या बाबतीत महत्त्वाचं आहे दादा, हीच भावांतर योजना मी ॲप्रिशिएट करतो शिवराजसिंग चौहान साहेब केंद्रीय कृषी मंत्री यांची.
पहिल्यांदा शेतकरी संघटनेचे जे नेते आहेत कुठल्या तरी पक्षासोबत चर्चा करून आंदोलन करणार आहेत, काय नेमकी भूमिका राहणार या संदर्भात?
झाला का? शेतकऱ्यांचे जे विविध प्रश्न आहेत ते विनापक्षीय राजकारण करताना शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला, राजकीय नेत्यांना काही निवेदनं, मोर्चा घेऊन जायचा आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आज केळीचे भाव, केळीचा पीक विमा, कापसाचे भाव, कापसाचा व इतर खरीप हंगामातील पीक विम्याचा मोठा प्रश्न आहे. ते प्रश्न आणि इतरही त्यासोबत इतरही अजून 10-15 इतर वेगवेगळे विषय आहेत, त्या संदर्भात चर्चा करून त्याचा मोर्चा काढायची तयारी आमच्या सगळ्यांची तयारी शेतकऱ्यांसोबत आहे. याच्यात कोणी राजकीय पुढाकार घेणार नसून सगळे शेतकरी त्याच्या मागे उभे राहणार आहेत.
नाव तुमचं?
प्रकाश पाटील, कृषीभूषण प्रकाश पाटील, पळावत, धुळे.
अशा पद्धतीने शेतकरी नेत्यांची चर्चा करून कुठेतरी सर्व पक्ष एकत्र येऊन अशा पद्धतीने शेतकरी असेल किंवा वेगवेगळ्या मागण्यांसाठी मोर्चा काढणार आहे, कशा पद्धतीने हा मोर्चा असणार आहे आणि यात कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा नसण्याचं काय कारण आहे?
मूळ शेतकरी यांचे जे प्रश्न, विशेषतः कापूस, केळी आणि कर्जमाफी या तीन ज्वलंत प्रश्नांना हातामध्ये घेऊन त्यांचा विम्याचं कवच असेल, भावाचा प्रश्न असेल, सरकारचं धोरण असेल, कर्जमुक्तीच्या संदर्भातली पावलं असतील, या अनुषंगाने राजकारणाच्या पलीकडे जाऊन शेतकरी म्हणून सगळ्यांना एकत्र येता येईल का, ही आग शेतकरी संघटना वेगवेगळ्या शेतकरी विचाराने काम करणाऱ्या एकत्र येऊन, त्याचबरोबर कृषीभूषण, उद्यान पंडित सारखे पुरस्कार प्राप्त शेतकरी संघटना असेल, मग केळीवर काम करणाऱ्या आमच्या संघटना असतील, कापसावर काम करणाऱ्या संघटना असतील किंवा सर्व राजकीय पक्ष असतील, यांनी एकमताने आम्ही निर्णय घेतला की आपला या ठिकाणी शेतकरी म्हणून आपण सगळे एकाच काळ्या झेंड्याखाली येऊन यांचा निषेध करत जे लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, मंत्री कॅबिनेटला त्या ठिकाणी आमच्या प्रश्नावर आवाज का उठवत नाही, विधानसभेच्या अधिवेशनात याच्यावर कोणी शब्द बोलत नाही, केंद्राच्या अधिवेशनात कोणी त्याच्यावर बोलत नाही, मग शेतकऱ्याला वाली कोणी आहे का हा प्रश्न त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून प्रश्न अत्यंत जटिल आणि गंभीर केळीचा शेतकरी होरपळतोय, त्याला भाव नाही आहे. पीक विम्याचं कवच आहे, त्याच्यावर शासन प्रशासन बोलायला तयार नाही आहे की नक्की किती महसूल मंडळ पात्र आहे, त्याला कसं त्याचं कवच मिळणार आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आहे. कापसाच्या आयात शुल्क माफ करून खुशाल परदेशातले कापूस गठान देशात येऊन कापसाचे भाव उतरत आहेत, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आहे. कापसाचे पीक विम्याचे निकष हे पूर्ववत केले पाहिजे, कारण की मागच्या 2 वर्षापूर्वी आम्ही 225 ते 250 कोटी रुपये मिळवून दिले, आता मात्र कापूस उत्पादकाला वाऱ्यावर सोडलेला आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आहे. कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही इकडे अदानी अंबानी यांना स्टॅम्प ड्युटी माफ कर, त्यांना जमिनी वाटप कर, त्यांच्यासाठी धोरणं बदलव, पण शेतकऱ्यांसाठी तुमच्या हाताला लकवा का होतो? हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये अत्यंत ज्वलंत अंतकरणापासून राजकारणाच्या पलीकडे पुढे नेण्याची इच्छा सगळ्यांची होती. आणि म्हणून आज कृषीभूषण, उद्यान पंडित, वेगवेगळे पुरस्कार प्राप्त शेतकरी, शेतकरी संघटना, मग त्या स्वाभिमानी असू द्या, शेतकरी संघटना असू द्या, महाराष्ट्र शेतकरी संघटना असू द्या, अगदी प्रहारसारख्या संघटना असू द्या, असे वेगवेगळे पक्ष, मग महाविकास आघाडीतले, मग शेतकरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष असेल, काँग्रेस आय असेल, या पलीकडे जाऊन छोटे छोटे शेकापसारखे सगळ्या छोट्या मोठ्या संघटना पक्ष असतील, समविचारी संघटना असतील आणि शेतकरी या ठिकाणी एकत्र येऊन या लढ्याच्या आज आम्ही 17 तारखेला दुपारी 1 वाजता तर जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा आणि तो पावे तो फोन आंदोलन या आमदार, खासदार, मंत्री यांना जाब विचारला पाहिजे. आणि म्हणून 2 टप्प्यातून या आंदोलनाचं स्वरूप घेऊन आम्ही 17 तारखेपर्यंत हा लढा ठरवला आहे. आणि 17 तारखेनंतर मग केळी परिषद आणि कापूस परिषद घेऊन शाश्वत धोरणं, लाँग टर्म पॉलिसी त्याचे काय असले पाहिजे याच्यावर ॲक्शन प्लॅन घेऊन आम्ही सर्व शेतकरी पुढे जाणार आहोत.